नमस्कार, radio Divyansh फ्रेंडशिप सोशल फाउंडेशन तुमचं स्वागत करीत आहे व्हॉइस बियॉन्ड व्हिजनमध्ये. हा महोत्सव आंतरराष्ट्रीय पांढरी काठी सुरक्षा दिनानिमित्त शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, सेंटाक्रूज ईस्ट येथे आयोजित केला जात आहे. वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. तुमच्या आवाजात आहे काही खरी ताकद जी मनाला भिडेल? मग हा मंच तुमचाच आहे. सर्व विजेत्यांसाठी आकर्षक अशी रोख बक्षिसे, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र राखण्यात आली आहे. प्रथम पारितोषिक ₹3,000, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक ₹2,000, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक ₹1,000, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. उत्तेजनार्थ पारितोषिक ₹500 आणि कौतुक प्रमाणपत्र. तुमच्या सुरांनी आपली खरी ओळख निर्माण करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. अधिक माहितीसाठी कृपया डिस्क्रिप्शन तपासा. धन्यवाद.